मूल येथील नवीन रेल्वे स्टेशन वॉर्ड क्रमांक सोळा येथील रहिवाशी विलास गोपाळराव आडे यांच्या घरातील पोर्चमध्ये असलेले दोन सिलेंडर गुरुवारी दिनांक एकोणतीस ऑगस्ट मध्यरात्रीच्या सुमारास चोरांनी लंपास केले. याबाबत फिर्यादी विलास गोपाळराव आडे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून मूल पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून प्रकरणाचा छडा लावत दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. अंकुश लोखंडे, संघर्ष उमरे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अटक केलेल्या आरोपींची पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यांच्याकडे पाच सिलेंडर आढळून आले. यापैकी दोन सिलेंडर विलास गोपाळराव आडे तर एक सिलेंडर डॉक्टर बाबा अझीम, एक विनोद गुरनुले, एक श्याम उराडे यांच्या मालकीचे होते. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.